खाऊ दाना खाऊ बुळून जाऊ.
नाही चालू केला. हाय हाय.
ये रे खाऊ म्हणतो.
कुठली तयारी चालू आहे आता?
आता चालू आहे आमची भज्याची रेसिपी.
भजे भजे
डाळ कांद्याची चालू आहे.
हा, इकडे आहे डाळ कांदा.
कढी.
नको. तर इकडे आता आमची आहे काशिवी आणि इकडे इकडे बसली आहे मॅडम.
अशोक.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊली म्हणजे तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज तर आज तुम्हाला थोडं तरी कळलं असेल की आज जास्त खुश दिसू राहिली, तर हो, कारण कारणही त्या मागचं तसंच आहे. तर आज म्हणजे दोन तीन दिवस झाले या गोष्टीला आणि म्हणजे ना व्हिडिओ करतो म्हटलं त्या एखाद्या मा ब माझ्या चेहऱ्यावर का खुशी आहे त्या गोष्टीचा एखादी असा व्हिडिओ करतो पण म्हटलं, बट तसं काही झालं नाही आहे. आणि खूप धावपळ धावपळीमध्ये, खूप घाईघाईमध्ये सगळ्याच गोष्टी अशा होऊन गेल्या आणि मला पण असं वाटत होतं की म्हणजे नाहीच करावं म्हणून म्हणून मी काही केला नाही. तर माझ्या चेहऱ्यावरची खुशी एवढी का वाढली आहे ते नक्की सांगते मी. तर ते म्हणजेच माझी मैत्रीण, माझी आई, माझी जिवलग बहीण, माझ्यापेक्षा छोटी जरी असली ना तरी मला समजून सांगणारी, एकदम अशी हळूवारपणे, जसं की मम्मीने मला कोणत्या गोष्टीवर असं समजून नाही घेतलं ना तेवढी मग ती मला समजून सांगते. आणि वेळ पडलीच तर ती ओरडूनसुद्धा सांगते, डोळे काढूनसुद्धा सांगते. तर अशीच माझी बहीण, मैत्रीण, तर अशीच माझी छोटी बहीण, तिचं लग्न जुळलेलं आहे. आणि त्याच दोन तीन दिवसामध्ये आपले ब्लॉग म्हणूनच त्याच कारणामुळे येऊ काही शकले नाही. तर खूप अशी धावपळ धावपळ झाली त्या दोन तीन दिवसामध्ये आणि लगेचच पटापट पटापट सगळ्याच गोष्टी अशा होत गेल्या. आणि म्हणजे प्रगतीचं जसं लग्न करायचंच होतं, म्हणजे यावर्षी किंवा झालंच तर मग पुढल्या वर्षी, असं आमचं ठरलेलं होतं मम्मी पप्पाचं वगैरे. बट एवढ्या लवकर तो योग येतील जुळून हे असं कोणाच्याच लक्षात आलेलं नाही आहे. नाही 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 म्हणता म्हणता बघू पुढच्या वर्षी असं होतं. म्हणजे कसं सगळ्याच गोष्टीवर विचार, सर्वांचेच विचार एकसारखे झाले आणि सगळ्यांचे विचार एकामेकांना पटले, सगळ्याच गोष्टी ठीक आहे, सगळ्या असा सगळ्या गोष्टीचा योग असा जुळून आला आणि आणि माझ्या छोट्या बहिणीचं लग्न जुळलेलं आहे. तर एक खुश आहे मी, खूप खुश आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे इच्छा आहे ना, म्हणजे मनातलं जे काही असतं आपलं, हा म्हणजे मनातलं जे काही आहे ते आता तुमच्यासमोर येत आहे माझं. बट असं मी कोणासोबत बोलून दाखवलेलं नाही आहे. तर मला तरी असं वाटतं की ह्या जो आपला चॅनल आहे, व्लॉग म्हणा किंवा आपण मी जे बोलत आहे तर हे म्हणजे मनातलं आहे ते स्पष्ट होत आहे, क्लिअर होत आहे आणि माझं मन थोडं हलकं तरी होत आहे. कारण या सर्व गोष्टी या सर्व गोष्टी म्हणजे मी किती खुश आहे हे सगळं मी एका एक आपण कोणापाशी सांगू शकत नाही, बट मी खूप खुश आहे आणि ती सुद्धा आहे, घरचे सुद्धा.
ते जोपर्यंत तिच्या तिच्या रूमवर.
तिच्याच घरी झोपण, मावशीच्या घरी ज्ञानू दादा आणि ओवी दिदी. आता मग तुझ्याशी कोण खेळणार?
दादा आणि दीदी.
दादा येतच नाही आता, मावशीचं लग्न झाल्याशिवाय. येईल का? नाही. तू पण यायचं मग. हां, आपण छान डान्स करू ना मग.
हा.
मन मावशी बघू मावशी म्हणा, मी तुझ्या लग्नात येईल म्हणा. मन
बघ मावशी, मी तुझ्या लग्नात येईन.
छान डान्स करू म्हणा आपण, हा ना.
हा.
हां, तर दळणं दळणवाली आली होती म्हणून मला थोडं जावं लागलं तिकडे, कारण की चक्की घरी असली ना तर सकाळी राहू की संध्याकाळी राहू, तर थोडं तरी दळण टाकून दे टाकून दे असं असं असते, असं झालं. आणि हां, मेन म्हणजे मला हे सांगायचं होतं की मी व्हिडिओ काही वगैरे काही बनवला नाही आहे. छोटा छोटा म्हणजे स्वयंपाकाचा वगैरे असं ठरण्यामध्येच होतं, तर स्वयंपाक वगैरे केलाच होता, तर त्या त्याचा थोडा थोडा असा काहीतरी क्लिप्स आहे माझ्याकडे, तर तो व्हिडिओ मी आपल्या या व्हिडिओमध्ये ॲड करते. थोडं समजून घ्या तुम्ही, मी असा परफेक्ट काही व्हिडिओ बनवलेला नाही आहे. ये इकडे. तर तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या आणि त्यानंतरचा आपला समोरचा ब्लॉग आपण कंटिन्यू करू. ये इकडे रिदू, ए बाबा हाऊ कर, हा टायगर how. घाबरली रे बाबा मी, घाबरली रे रिदू, घाबरली रे रिदू, हाऊ. तर आता कार्यक्रमाची काही क्लिप्स आहे घरच्या, म्हणजे माझ्या माहेरच्या, ते आधी बघून घेऊ आणि नंतरचा समोरचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करू.
तर आज आहे प्रगतीची फायनल, <laughs> म्हणजे एकदा पाहुणे पाहून गेले होते आणि नेक्स्ट दिवस आहे आणि म्हणजे अचानक एकाएकी सगळ्या गोष्टी घडून आल्या, जसं की मी आधी सांगितलेलं आहे. तर त्याच प्रकारे इकडे अर्ध्या दिवशी रात्रीची ही क्लिप्स आहे जी की मी घेऊन ठेवली होती. आणि इकडे बालुशाही वगैरे करणं चालू आहे सर्वांचं यांचं. आणि या दोन ताई आहे, यांनी आधी रात्री कांदे वगैरे कापून ठेवले, बालुशाही वगैरे करून ठेवली. त्यानंतर मामी मामाजी सगळेजण सायंकाळी आले होते इकडे. आणि इकडे आमची काशवी आहे, हिच्या वारशामध्ये आपण आपल्या व्हिडिओमध्ये खूप व्हायरल झाली होती ही पोरगी.
तर आज कालपासूनच आपला ब्लॉग सुरू आहे आणि आज बघू कसं काय होते ते. आणि इकडे दानिश, ओवी आणि आम्ही कुठे आता?
मावशीच्या घरी.
मामाजीच्या घरी. मावशीचं घर नाही आहे, <laughs> मावशीचं घर दुसरं आहे, मामाजीच्या घरी. तर आता आमची आंघोळ पकड तिघां तिघांची पण आंघोळ पांघोळ आटोपली आहे. तर आता नाश्ता वगैरे केला की मुलांना सुद्धा जायचं आहे स्कूलमध्ये, कारण पेपर चालू आहे त्या कारणामुळे. आणि हा ब्लॉग कधी सांगता येत नाही, सो आता तर पेपर चालू आहे दोघांचे पण, पण आता दोघं पण आता नाश्ता वगैरे करतील आणि स्कूलमध्ये जाणार आहे. इकडे माझी आजी आहे, चला घ्या पटापट आवरा. थोडी अपडेट देते काय चालू आहे. इकडे दोनही काकू आल्या आहे आणि त्यानंतर स्वयंपाक चालू आहे. काल बालुशाही वगैरे झाल्या होत्या यांच्या. आणि इकडे मामी आहे. नाश्ता कशाचा केलाय? शेवया.
शेवळ्या थांबा, बटनच नाही लावले. तर इकडे आता हे शेवळ्या आणि मुलांसाठी सकाळ सकाळी इकडे सर्वजण आता नाश्ता आवरलेला बरा राहते. तर मामीने इकडे नाश्ता करून घेतला पटकन आणि नाही चालू केला.
खाऊ दाना खाऊ बुळून जाऊ.
हाय हाय, ये रे रे काऊ
येडे खाऊ म्हणतात, ते येडे खाऊ म्हणताय.
पंगू. चला, कॅमेराच नाही चालू केला. तर आवरा पटापट आवरा.
मुलांना स्कूलमध्ये जायचं आहे आठ वाजता आणि पाहुणे येणार आहे अकरा वाजता. करेक्ट अकरा वाजता त्यांनी टायमिंग दिलेला आहे आणि म्हणून आपल्याला दहा साडेदहा वाजेपर्यंत रेडी व्हायचं आहे. म्हणून आमच्या इकडे पटापट आवरणं, सगळ्या गोष्टी, कामं वगैरे चालू आहे. आणि स्वयंपाक पण तिकडे खूप लवकरात लवकर त्या काकूंनी केलेला आहे.
आणि मा इकडे आहेत आजी माझी, पाहू नको अशी आडवी तिडवी.
तिकडे
आणि इकडे मी माझं जे काम होतं सकाळचं सकाळचं जे माझं काम होतं रांगोळी वगैरे आवरायचं, तर इकडे रांगोळी अशी काढून घेतली गेटसमोर तुळशीजवळ इकडे. आणि आता माझं काम आहे मेन म्हणजे की झाडू पोछा करून इकडे पुन्हा दुसरी एक रांगोळी काढायची. तर चला उभीची तयारी करून देते आता मी.
पॅकेट दे दोघे जण बरोबर सारखे घ्या, दोन दोन दिला बाप्पा दोघांना शेवचे.
बराच वेळ झाला, राव आलेत घरी आणि मामाजी पण होते आणि दोघांनी मिळून खुर्च्या वगैरे आणि या गाद्या होत्या खालीच टाकायचं होते. भरपूर लोक असल्यामुळे काही दिवाण असल्यावर काही बसणार नाही म्हणून दिवाण बाहेर काढायचा होता आणि त्या धावपळीमध्ये सगळ्या गाद्या बाहेरच होत्या आणि दानिश ओवीला पप्पाजी बस स्टॉपवर सोडून द्यायसाठी निघाले होते.
ए दीदी म्हणा, बाय कर दीदीला, बाय कर.
बाय बाय करते तिला, बाय कर बोल. अरे बापाले, ये ये इकडे, तिथून आली चालत चालत. दादा गेला. काशू, ए काशवी,
मग ती ती काय पूजा आहे म्हणे रात्रीमध्ये.
हा
काय
अं, तिनं लिव्हचा मेसेज हे टाकला म्हणे सुट्टीचा.
कोण म्हणे कोण म्हणे
तू तू सांगितलं नाही
सांगा तुला.
कोण म्हणे?
का म्हणे?
अरे बाबा ये
पूजा.
का म्हणे?
काशू, ए काशू.
का म्हणे?
झाडलाय का हे?
नाही,
झाडतो आता, दारी शोभी गेले ना, झाडतो फरच्या पुसतो, मग टाक गाद्या हळूहळू, नको नको.
मग थोड्या वेळानं, आता नाही.
तर इकडे आता आमची आहे काशवी आणि इकडे इकडे बसली आहे मॅडम.
अशोक.
दे दे दे.
दे बाई.
हा मला देत नाही का ग?
अरे बाबा रे, एवढे घेऊन दे.
हा एवढं बी
<laughs> नाही नाही, ती उद्या बनवून आली.
एक
अरे
सगळे पडून राहिले,
पडला, दोन पडला.
दोन दोन दिले म्हणा, दोन दिले.
तुझा उडून गेला.
तर इकडे आता प्रगती, इकडे प्रतीक.
घे घे, कशी कशी पक्की पकडते.
हा चला तर आता दानिश उभी गेले, मी त्यांचीच वाट पाहत होती. तर आता इकडे रांगोळी वगैरे काढून झाली, एक रांगोळी राहिली आहे बाकी.
हम्म.
आणि त्यानंतर आता
मॅडम तिथं मॅडमने फरशी नाही टाकायला,
दाखव दाखव.
फरची वगैरे पुसून घेते, फरची वगैरे पुसून घेते आणि त्यानंतर जे राहिलं ते करून घेते.
हे इथंच पुसल. हे बघ, फर्श प्रिन्सिपल मॅडमने फरशी नाही टाकायला.
ताई ताई का पाहिजे चॉकलेट.
इकडे आमची राधाकृष्ण
हम्म.
रजा सरले बी टाका लागते.
हा चला घे, उचल उचल आता.
आणि आपला पूर्ण टीचरचा ग्रुप आहे ना त्याच्यावर, म्हणजे टीचर.
कुठली तयारी चालू आहे आता?
आता चालू आहे आमची भज्याची रेसिपी.
भजे भजे
डाळ कांद्याची चालू आहे.
हा, इकडे आहे डाळ कांदा, इकडे आहे कढी, हे आहेत वरण, वरणाचं पाणी कुकर मधून उतू गेलं.
कढी.
<laughs> हे इकडे खालचं नाही का. इकडे डाळ कांदा चालू आहे आणि जेवणामध्ये काय काय आहे नंतर सांगेलच. तोपर्यंत आपण आता काम आटोक्यात घेऊ.
आजी ना पटकन काय समजायचं तिथं. हा
ए राईस स्पीकर खूप का तुले?
हा, कोण आहे कोण आहे? हे यांनी मारलं काय? यांनी मारलं काय? यांनी मारलं.
मामीने काश्मीरला तयारी करून दिली आणि जे आई आहे समोर दिसत आहे काश्मीरला घेऊन आहे, ती मम्मीची मावशी आहे आणि ती तिला सांभाळत होती, फिरवत होती आणि म्हणजे सगळेजण कामात असल्यामुळे त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष होत होतं.
चालू आहे.
आणि इकडे आता सर्वांच्या रेडी झालेला आहे. इकडे आई भगर करत आहे, साबुदाणा करत आहे, कारण एकादस होती या दिवशी. आणि वरून इकडे प्रगती पण सुद्धा रेडी आहे, सगळेजण रेडी आहे. आणि इकडे आमच्या माझ्या बाहुलीचं छोट्याशा या जवळशी जुळलेलं आहे, म्हणजे पक्का झालेला आहे. मी खूप खुश आहे, अगदी मनातून खूप खुश आहे. कसं असतं ना, एक छोटी बहीण असणं आपली खूप आपली एक सावली असते आणि तिच्या लग्नामध्ये मी खूप भरपूर खुश आहे. आणि त्यानंतर आता आपला जो ब्लॉग आहे समोरचा तो मी आपला कंटिन्यू करत आहे. आज उपास आणि आज सोमवार असल्यामुळे उपास आहे, तर म्हटलं काहीतरी वेगळी भाजी करावी म्हणून मी खाकसची भाजी करायला घेतली. आणि त्यानंतर हे खाकसची भाजी अशा प्रकारे मी इकडे काढून घेते, कारण खूप खूप सारी म्हणजे रेव असते, म्हणजे बारीक खडा टाईप असते, रेतीचे खडे तशासारखे. आणि भात इकडे उकडी येऊन गेला. इकडे गाळून गाळून मी अशी दोन तीनदा करून घेते, जोपर्यंत मनाला शांती होत नाही किंवा खडे नाही आहे बा असं मनाला वाटत नाही तोपर्यंत मी गाळून गाळून इकडे बारीक करून घेतली. त्यानंतर इकडे खाकसची भाजी भाजी रेडी आहे आणि वरणसुद्धा केलं थोडं. चला तर मग तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. आणि आणखी प्रगतीच्या लग्नाचे खूप छान छान नवीन नवीन ब्लॉग आपल्या चॅनलवर येणार आहे, सो सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.